नमस्ते, आज मी बनवणार आहे कोल्हापूरचं स्पेशल भडंग. चला तर सुरू करूया. मसाला तयार करत आहे. अर्धा चमच बडीशोपचंही पावडर आहे, एक चमच धना पावडर, एक चमच जिरा पावडर, एक चमच आमचूर पावडर, थोडंसं हिंग, एक चमच लाल तिखट, एक चमच पिठी साखर, अर्धा चमच नमक. हे मिक्स करून थोडंसं ह्याला वाटून घ्यायचं आहे. दोन चमच डाळवा आहे, ह्याला वाटून टाकायचं आहे. यातमध्ये तेल टाकलेले आहे. एक वाटी आता ही शेंगदाणे फ्राय करून घ्यायचे आहेत. फ्राय झालेले आहेत, आता काढून घ्यायचं आहे. कढीपत्ता फ्राय करून घ्यायचा आहे. कढीपत्ता आता काढून घ्यायचा आहे. तर त्याच तेलामध्ये मी मसाले टाकून घेत आहे. गॅस बंद आहे, गरम तेलामध्ये टाकून घेत आहे. एक चमच काश्मीरी तिखट, हे मसाले आहेत. आता त्या मुरमुऱ्यामध्ये असं वतून घ्यायचं आहे. भडंगचे मुरमुरे बघा कसे छोटे असतात आणि चिवड्याचे असतात की लांब असतात. फ्राय केलेले शेंगदाणे पण टाकून घ्यायचे आहेत. थोडासा कढीपत्ता पण टाकायचा आहे. मिक्स करून घ्यायचं असं मस्त. अशा प्रकारे मिक्स केल्यानंतर झालेला आहे. त्यावरती आता कढीपत्ता फ्राय केलेला टाकून घ्यायचा आहे. अशा प्रकारे भडंग माझं तयार आहे. एक वेळेस नक्कीच करून पहा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.